इकडं बघता हिरकणी होडी आलंय पुढं, पहिल्या नंबरला आहे हिरकणी होडी.
आज अ, जवळजवळ पन्नास वर्ष झाली आमची परंपरा आहे धार्मिक. आमच्या आईची एकविरी आईची पालखीला आम्ही इथून निघतो सर्व आणि चैताला एकविराला कारले देवीला जातो इथून. हा पार.
एक नंबरला पंच्याहत्तर हजार रुपये आहे, दोन नंबरला एकतीस हजार आहे आणि तीन नंबरला पंचवीस हजार असा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपण जात आहोत आग्रावला. आज शिरांच्या होड्यांची स्पर्धा आहे आणि माझ्यासोबत आहे राकेश दादा. तर राकेश दादा, काय बोलशील राकेश दादा आज?
मजा येणार आहे. तर आज मजा येणार आहे, कारण गणेश पण आलाय आपल्या साईडला व्हिडिओ बनवण्यासाठी. हा, तर आपण तिथेच जाणार आहोत. आणि एवढी बघू शकता ना गर्दी रस्त्यालाच बघू शकता, ही बघा खेकडे.
काय आज होडे बघायला, कारण आज शिरांच्या होड्यांची स्पर्धा आहे. तर व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडेल तर नक्की लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करतो.
चला जाऊया पण.
ती पुढे फास्ट चालू, फुल मजा असते पुढे बरोबर आल्या. आता आग्राव गावामध्ये आलोय. जाऊ दे सर. फायनली मित्रांनो, आपण आग्रामध्ये पोहोचलोय. आपल्या सोबत आज राकेश दादा आहे आणि इकडे होडी बघते समोर, फुल मजा करतात. चालले बाहेर होडी. हे बघा, ही कॉली लोकांची मजा आहे. आणि इकडे बघताय होड्या पूर्ण लागल्या. इकडे होड्या बघताय भरपूर. मागाची होडी आहे, मागाची होडी आहे. आणि आपण आपण मित्रांनो आग्राव जेटीवर पोचलोय, बघताय आग्राव जेटी. आणि इकडून होड्या पूर्ण त्या रोवा साईडला जातात. हा, आणि तिकडं आहे रेवदंडा पूल ब्रिज, दिसणार पण नाही इकडून. आणि पाण्याला भरती सुद्धा लागले. इकडं आला आपण.
हे हे बघा आपले खास माणसं बघा इकडे.
हे बघा, हे दोन बघा, हे बघा इकडे आमचा गणेश दादा.
मजा आली ना?
जबरदस्त जबरदस्त मजा आली. आम्ही त्या दलवी साहेबांच्या, महेंद्र दलवी साहेबांच्या बोटीमध्ये गेलो
सागरबाई कधी आला?
एकत्र झालोय.
होतो. आम्ही बोटी आमदार साहेब आले होते त्यांच्या बोटीमध्ये, त्यांच्यासोबत गेलो होतो आणि त्यांच्यासोबत आम्हाला एकदम जबरदस्त बाईट भेटले आणि जबरदस्त सीन भेटले.
आता आल्यावर तुम्हाला बाईट घेऊन जाऊ दे, बघा आले.
नको नको ते आता ते.
इकडे बघताय होड्या बघा आल्या, पूर्ण मंडळी पण आल्या. एकाने तिकडे बोट दिला. हो दिसला तो बघ विनायक दादा. जयवंती होडी जय.
ए इकडे मित्रांनो, होड्या तिकडे गेल्यात, कोरलईला फिरून येतील. आणि इकडे प्रेक्षक मंडळी भरपूर वाट पाहत आहेत शिरांच्या होड्यांची. पद्मावती एन्जॉयमेंट चालू आहे बघा, एन्जॉयमेंट चालू आहे. इकडे संतोष भाई आहेत. इकडे बघता एन्जॉयमेंट चालू आहे बघा. नाचा नाचा. इकडे बघता हिरकणी होडी आले, पहिल्या नंबरला आहे हिरकणी होडी. इकडे बघता हिरकणी होडी आले पुढं, पहिल्या नंबरला आहे हिरकणी होडी. लागला पहिला नंबर, पहिला नंबर आला हिरकणी होडीचा. फुल जल्लोष. आणि इकडं एकविराईची पालखी सुद्धा इकडं आलेली आहे, होडीमध्ये गेलेली. आता पालखीचं दर्शन सुद्धा होईल आपल्याला, पालखीचं दर्शन नक्कीच होईल. बघताय फुल गर्दी आता झालेली आहे. जेवढे पण मंडळी गेलेले ना प्रेक्षक, ती सगळी आता वरती आलेली आहेत. फुल मजा केले, फुल होड्या भरून आता होड्या खाली होत आहेत. दुसरी शिराची होडी येत आहे, दुसऱ्या नंबरची असणार आहे ही पण होडी. आणि दुसऱ्या नंबरची होडी आलेली आहे मित्रांनो, बघताय.
ए, तो देख, तो देख, झाड्यानी तो.
नरेश चिमटे, नरेश चिमटे दोन नंबर घेतला त्याने.
दुसऱ्या नंबरची पण होडी गुलालात आलेली आहे जल्लोषात.
काय त्यांना नाही. नाही नाही, नरेश चिमटे आहे, नरेश चिमटे दोन नंबर घेतला.
अशी ही शिरांच्या होड्यांची स्पर्धा असतं, दरवर्षीप्रमाणे असते इकडं. बऱ्याच होड्या लागल्यात आणि शिरांची होडी चालली आतमध्ये.
फिरव जरा, फिरव.
आग्राव मधलेत ना काका?
हा फिरव.
काका आग्राव मधलेत ना?
हा आग्राव मध्येच आपला आग्राव.
काय आपल्याला मुलाखत द्या जरा.
ए इकडे रे, बोल बोल. अरे बोल तो काय बोलते.
इकडे दे, इकडे दे. काय काय बोलू सांग.
किती वर्षापासून परंपरा आलेली आहे?
आज अ, जवळजवळ पन्नास वर्ष झाली आमची परंपरा आहे धार्मिक. आमच्या आईची एकविरी आईची पालखीला आम्ही इथून निघतो सर्व आणि चैताला एकविराला कारले देवीला जातो इथून. हा पारंपरिक आमचा तर आहे. हा इथे येतो आम्ही.
आता काय बोलशील, आपली बक्षीस किती आहे?
आता बक्षीस आम्हाला माहीत नाही तेवढा. हा बक्षीस आहे ते.
एक नंबरला पंच्याहत्तर हजार रुपये आहे, दोन नंबरला एकतीस हजार आहे आणि तीन नंबरला पंचवीस हजार असा बक्षीस असा ठेवलेला आहे.
दरवर्षीप्रमाणे एवढे
अ, नाही नाही, दरवर्षी वाढत जाते. काय दुसरा बोलायचं आहे काय ना?
गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
शुभेच्छा.
बोलतोय गुढीपाडव्याचे आला महेश गण, दत्त दांडेकर, शेषनाथ बुकवार, गजानन नर आणि विनोद आग्रावकर या सर्व आग्रावकर प्रेक्षकांना, मंडळींना माझ्या हार्दिक शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
विनोद आग्रावकर.
आणि जो का आता नंबर मिळाला असेल, हिरकणी नंबर मारला असेल, त्यांना हार्दिक माझ्या शुभेच्छा. Okay okay,
बस बाबू बस.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
ही तीन नंबरला आलेली आहे हिरावती आहे, तीन नंबरला आलेली आहे.
शिडांच्या एकूण होड्या आठ सोडल्या होत्या, त्यातल्या सर्व होड्या सुखरूप आल्यात. हा, ए- एक नंबरला हिरकणी आली, दोन नंबरला कोरलाईची जयवंती म्हणून आली आणि तीन नंबरला हिरावती म्हणून आली.
नाही अजून येतात येतात. आपले चिवूची आली, चिवूची, चिवू बोलतात ना, तिची आली हो, चिवूची आली.
हा, असंच आहे. सर्वांनी सहकार्य केलं याच्यामध्ये, सर्वांचे आभारी आहोत.
चिवूताई आमची एक नंबरला आली, एक नंबरला चिवूताई आली.
आणि आता लक्ष्मी ही होडी आलेली आहे इकडं आग्राव जेटीवरती. बघताय समोर. जय श्रीराम. आणि दोन आता शिरांच्या होड्या अजून येत आहेत. टक्कर टक्कर मारून आले.
टक्करला आहे दोघांच्या पण होड्या. जसा वारा जाते तशी होडी जाते, फक्त पडद्यावरती जास्त. सगळ्या फायनलच्या होड्या आहेत. बंद. हे बघा चाललं घरा.
भरपूर होता.
चला बाय बाय. भारी वाटला एकदम जबरदस्त. निनाद ब्लॉग निनाद ब्लॉग बनवला मला माहिती नव्हता निनाद ब्लॉग म्हणजे
बनवलं त्यांनी चांगला,
बनवलंय ब्लॉग, आता तुम्ही पण जाशी ब्लॉग मध्ये.
जाऊ दे यार. Thank you thank you Ninad.
चला
चला बाय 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 बाय.
मित्रांनो, आपण आग्राव जेटीवरती आहोत. आता आपण चाललो मित्रांनो घरी. आपल्यासोबत राकेश दादा होता.
लय मजा आली, कारण पहिल्यांदा एवढा चांगला एक्सपिरियन्स आपल्याला बघायला भेटला.
मजा आली ना?
म्हणजे आपल्या कोकणा साईडची ही परंपरा म्हणजे अजूनपर्यंत बाळगून ठेवलेली आहे या लोकांनी. पन्नास वर्ष जुनी परंपरा आहे. लय मजा वाटली बघायला, कारण इकडे आहे ना अशा दरवर्षी स्पर्धा होईतच असतात, तर आपल्याला एवढं माहिती नव्हता काही. तर आज अचानक आहे ना आपल्याला बेलपाडकर दादांनी फोन केला, कॉल केला की ये म्हणून स्पर्धा चालू आहेत. अचानक आलो आणि एकदम सरप्राईज आपल्याला बघायला भेटला. लय भारी वाटला, मजा आली. आता दरवर्षी असंच आपण येत राहू नाही.
हो. तर एक नंबर हिरकणी होडीचा आला ना?
एक नंबर, एक नंबर आला आपल्या ते हिरकणी एवढी आहे. एक नंबर म्हणजे पुढे आली.
हिरकणी होडी
लय भारी. आणि ह्या टायमाला आहे ना बक्षीस आहे ना यांचे दरवर्षीप्रमाणे आहे ना वाढत जातात. म्हणजे पहिली होती पन्नास हजार होती, त्याच्यानंतर पंच्याहत्तर हजार झाली. यावर्षी पंच्याहत्तर हजार होती फर्स्ट प्राय फर्स्ट प्राईज. ह्या वर्षी आहे ना फर्स्ट प्राईज आहे ना पंच्याहत्तर हजार होती. त्याच्यानंतर आणखीन पुढच्या वर्षी आलो ना तर नवीन प्राईज आपल्याला बघायला भेटेल पहिल्या नंबरची. मजा आली भरपूर.
व्हिडिओ नक्की आवडेल मित्रांनो. व्हिडिओ आवडेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्र नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.